आणि आमचं बघून तुम्ही कोणताही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. आणि काही ठिकाणी घोडापछड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. ओ ओ. मित्रांनो बघा, आपण साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. बघूया कुठं आहे साप, खोक्यामध्ये का? बघूया, खूप असे माणसं येऊन थांबलेले आहेत. तर आपल्याला जितकं शक्य होईल तितकं आपण काळजी, मेहनत, अनुभवानुसार असा रेस्क्यू करणार आहे. आणि हे मळ्याची वस्ती असल्यामुळे बघा आपण लागणारं साहित्य पण घेऊन येत असतो, स्वतःची भरणी पिशवी. बघूया आपण ज्यांच्याकडे आलोय त्यांचा सुरुवातीला परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. दादा, नाव काय आपलं?
निवृत्ती शंकर सरोदे.
निवृत्ती दादा शंकर सरोदे, गाव तळेगाव वणी. बघा मळ्याची वस्ती आहे, त्यांच्याकडे पेटीमध्ये एक साप गेले दिसतोय. तर बघू आपण जितकं शक्य होईल तितकं काळजी, मेहनत, अनुभवानुसार रेस्क्यू करणार आहे. आणि हे बघा वरती बसलेलं आहे. खूप अडचणीचा भाग आहे, कारण लाईट असू शकते, शॉक पण लागू शकतो. ओ ओ. तर चला आपण या सापाचा थोडं बाजूला जाऊन परिचय देऊ. हे बघा खूप चंचल आहे, तरबेज आहे. ओ my God. या सापाची माहिती सांगायची म्हटली तर बघा हा जो साप आहे अत्यंत चपळ आणि खूपच भित्रा असा इंडियन रॅट स्नेक आपण धामण या नावाने ओळखतो आणि काही ठिकाणी घोडापछड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. बघा खूप चंचल असतो, खूप तरबेज असतो. या सापाचं आवडीचं खाद्य हे उंदीर असतं, बेडूक पण असतं. आणि हा जो साप आहे 51 प्रकारचे अन्न भक्षक खाऊ शकतो. बघा या सापाबद्दल आपण माहितीसाठी एक साईडला फोटो टाकत आहे. ओ my God. आणि अजून बघा धामण सापाचे जे 6 प्रकार असतात आपण साईडला स्क्रीनवर टाकत आहे. बघा धामण साप फुंकरण्याचा आवाज येत होता आणि धामण साप सुद्धा चावू शकतो, खूप जोरात आणि फास्ट पद्धतीने चावतो. पण बघा हा जो साप आहे विषारी नसतो, तरी पण चावल्यानंतर दवाखान्यात जावं लागतं, इंजेक्शन घ्यावंच लागतं.
बघा, काही बीपी शुगरचा त्रास असला तर साप चावल्यानंतर त्या भीतीपोटीच मरू शकतो, म्हणून कोणताही साप चावणार नाही याची पूर्णपणे काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. कारण बघा, काही साप विषारी पण असतात. आपण विषारी सापांचे जे फोटो असतात साईडला स्क्रीनवर टाकत आहे आणि आमचं बघून तुम्ही कोणताही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर बघा, या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा, हानी, नुकसान होऊ न देता त्वरित एका बॅगमध्ये टाकत आहे आणि काही वेळातच आपण निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, साप एक हा निसर्गाचाच घटक आहे, पण निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे वळतायत आणि आपल्या घराच्या आसपास उंदरं असले तर साप नक्की येऊ शकतो, म्हणून शक्यतो खूप अशी काळजी घ्यावी. चला, धन्यवाद. काही वेळापूर्वी आपण एक लाईटच्या पेटीमध्ये एक अत्यंत चपळ असा इंडियन रॅट स्नेक रेस्क्यू केलेला होता. बघा, सोडण्यासाठी पूर्ण वाघेरा डोंगर आहे, खूप मोठा एरिया आहे. आणि बघा, आपण याच जंगलाच्या दिशेने त्वरित रिलीज करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आणि बेलचं बटन पण ऑल करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर बघायला भेटेल. तो बघा, जंगलाच्या दिशेने फास्ट पद्धतीने गेलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.